नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खानदेशात यंदा कापसाचे उत्पादन कमी आहे. सध्या कापूस गाठींची निर्मिती सुरू असून खानदेशातील प्रक्रिया उद्योगात सुमारे 18 लाख कापूस गाठींचे उत्पादन या हंगामात सप्टेंबर 2025 अखेरीस होईल असे दिसत आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा बँक सक्षम नाहीत आणि ग्रामीण व्यापारी राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाहीत तेथे सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्यामुळे राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या बैठकीत कर्ज पुरवठ्यासाठी सिबिल सक्ती करण्यात येणार नाही, तरीही बँकांनी आपले उद्दिष्ट पूर्ण केले नाही आणि शेतकऱ्यांना अडवल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याचे सांगितले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लिंकिंग करणाऱ्या खत विक्रेत्यांवर अत्यावश्यक वस्तू कायद्यांतर्गत कडक कारवाई करण्याचा आदेश दिलाय. यामुळे शेतकऱ्यांना खत मिळवण्यात होणाऱ्या गैरसोयीवर थेट उपाय होणार आहे. नाशिक जिल्ह्यात मागील 15 दिवसांपासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसामुळे शेतपिकांचे आणि जनजीवनाचे मोठे नुकसान झाले आहे. कांद्यावर सर्वाधिक परिणाम झाला असून 838 हेक्टरवरील पीक बाधित झाले आहे. आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या वतीने खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना आवश्यक असणारे विविध प्रकारचे बियाणे उपलब्ध करून दिले आहेत. त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर घोडेकर यांनी केले. राज्यातील मंडळ कृषी अधिकाऱ्यांनी कृषी अधिकारी असा नवा पदनाम देण्याची जोरदार मागणी करत आंदोलनाची तयारी दर्शवली आहे. पदनाम, दर्जा आणि अधिकारातील गोंधळावर नाराजी व्यक्त करत त्यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. कारभाड नागपूर येथील शेतकरी सुखदेव गुर्वे यांनी सेंद्रिय शेतीमालाच्या विक्रीसाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत शाश्वत बाजारपेठ निर्माण केली आहे. त्यांच्या या यशस्वी प्रयोगातून त्यांना 7 लाखांचे उत्पन्न मिळाले. शिवाय सामाजिक जाणीवही जपली गेली आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्यात पीकनिहाय डिजिटल शेतीशाळांना खाजगी पातळीवर सुरुवात झाली आहे. मात्र मान्सून राज्याच्या उंबरठ्यावर असताना सरकारी शेतीशाळांबाबत सर्वत्र संभ्रमाची स्थिती आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.